पहिले मुझे सांगा की मी कोणत्या भाषेने बोलू,
मराठी भाषेमध्ये
मराठीत बोला, पहिले मराठीमध्ये.
कारण तुम्ही अर्ध हिंदी अर्ध अर्ध मराठी बोलताय.
उद्धवजी,
ऐका एक मिनिट. अं, साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितले की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं असं माझ्या कानावर आलं, मला माहीत नाही. पण अं, जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसं कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, तेवीस जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे.
सर, कितने सीट्स रहेंगे सर? सत्तर.
काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणतायत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही मला मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
कांग्रेस सत्ताईस सीट, सत्ताईस
वंचित बद्दल कधी निर्णय होणार?
क्या कोई
एनसीपीचे नेते काल तुम्हाला भेटले.
सीट में कांग्रेस लड़ेगी सर?
फॉर्मूला तय हुआ है सीट शेयरिंग को लेकर लोकसभा की जो है, जिस तरीके के बयान आ रहे हैं, राउत साहब ने कहा कि हम तेईस सीटें जीते पे हमारा दावा है ही है और
सुनो, मैंने मैं अभी जो बात मैंने मराठी में की, मैं हिंदी में दोहराता हूँ. सब कुछ अच्छा चल रहा है और जब इंडिया की मीटिंग उन्नीस तारीख को हुई थी दिल्ली में, उसी वक्त मैं, मेरे साथ संजय जी भी थे, हमने खड़गे साहब से बात की है, राहुल जी से बात की है और ये तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे. और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो अ, शीर्ष नेता है उनके यहाँ से कोई ऐसा अ, संदेश आया नहीं कि ऐसे होगा वैसे होगा और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो, हमारी ओर से उसके ऊपर कोई अ, टीका टिप्पणी नहीं करेगा.
सर, कांग्रेस की कल मीटिंग हुई है दिल्ली में, उसमें कहीं ना कहीं ये तय हुआ है, कहीं ना कहीं सोर्सेज
साहेब, वंचित बद्दल निर्णय
आप थी क्या?
सर, हम नहीं थे.
आप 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 भी नहीं थे, मैं भी नहीं थे. जो थे वो अगर जब मुझे बताएंगे, जो मतलब उनके शीर्ष नेता, तो ही मैं बात मानूंगा.
वंचित वंचित बद्दल काय आहे?
वंचित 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 बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि अं, मला वाटतं एक दोन दिवसामध्ये म्हणजे तुम्ही आणि अं, शिवसेनेचे एक दोन नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा
पन्नास खोके आणि आणि काय स्कॉर्पिओ बोलेरो, पन्नास खोके
ते
आमचा प्रयत्न आहे.
आणि स्कॉर्पिओ बोलेरो ला
वेगळा फॉर्म्युला म्हणतात, बारा बारा बारा.
नाही, असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही.
लाथाडून
त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य
आलेले आहेत.
पण एनसीपीचे नेते काल तुम्हाला
नाही.
कितनी सीट्स पर लड़ा कितनी सीट्स पर?
भेटले, एनसीपीचे नेते भेटले, एनसीपी बरोबर.
यांनी त्यांना शिवबंधनात बांधून या परिवारात सामील करून घेतलेला आहे.